आज आपण मक्याच्या कणसाची टिक्की बनवतो आहे. सध्या मक्याची कणसं बाजारात मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे. मक्याच्या कणसाची अशी टेस्टी आणि झटपट होणारी टिक्की आपण बनवतो आहे. सगळ्यांना आवडेल अशी ही टिक्की आहे आणि फारच लवकर होते. बघू शकता किती छान झालेली आहे टिक्की. आतल्या भाज्या पण खूप छान शिजलेल्या आहे आणि बाहेरनं एकदम क्रंची झालेले आहेत. बघू शकता किती छान दिसतात आहे आणि भाज्या पण आतल्या छान शिजलेल्या आहेत. ही रेसिपी तुम्ही कोणी पाहुणे आले सणावारांना किंवा स्टार्टर म्हणून पण करू शकता आणि ही करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे आणि बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. मकाच्या कणसाचे दाणे आपण 1.5 कप एका बॉलमध्ये काढून घेतलेले आहे आणि हे स्वच्छ धुवून घेऊन कापडावर टाकून कोरडे करून घेतलेले आहे. आपल्याला त्याच्यात बिलकुल मॉइश्चर नको आहे. फ्रेश कणसाच्या दाण्याची टिक्की खूप छान होते. फ्रोझन मक्याचे दाणे अजिबात वापरायचे नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कोरडी केलेली सगळे कणसाचे दाणे आपण टाकून घेतो आहे आणि या दाण्यांना हलकंसं पल्स मोडमध्ये फिरवून घेतोय. खूप बारीक करायचं नाही आहे, जस्ट थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि रवाळ असं दाणेदार असं त्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. महत्त्वाची टीप आहे, त्याच्यात आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे आणि असं कोरडं हवं आहे आपल्याला, त्याच्यात मॉइश्चर कंटेंट एकदम कमी हवं आहे. बघू शकता कशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे रवाळ असं. थोडे दाणे आपण क्रश करून घेतले ते बाजूला ठेवलेले किंवा अख्खे कणसाचे दाणे पण ठेवू शकता तुम्ही थोडे. 1 कप आपण जाडे पोहे घेतलेले, कांदे पोहे करायला जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत हे. आणि ह्याला बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून स्वच्छ त्याला धुवून घेतो आहे. आता जे वरती पाणी आहे ते आपण सगळं फेकून देतो आहे आणि अशा प्रकारे धुतलेले पोहे आता त्याला 10 मिनटं आपण भिजायला बाजूला ठेवून देतो आहे. जे कणसाचे दाणे आपण वाटून घेतलेले आहे ते आपण एका बॉलमध्ये काढून घेतो आहे. वाटताना अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे आपण, आपल्याला कोरडं मिश्रण हवं आहे. एक छोटासा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता तो टाकून घेतोय आपण. आता 2 टेबलस्पून बारीक चिरलेलं गाजर आपण टाकून घेतोय. गाजरची खूप छान टेस्ट येते या टिक्कीमध्ये. त्याच्यामध्ये आपण सिमला मिरची आहे जी बारीक चिरून घेतलेली आहे ती टाकून घेतो आहे. त्यातलं पाणी आपण अजिबात टाकणार नाही आहे, जितकं कमीत कमी पाणी राहील आपल्या भाज्यांमध्ये तेवढं चांगलं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट हिरव्या मिरच्या आहेत त्या मी बारीक चिरून टाकून घेते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर तिला मी कोरडं करून चिरून घेतलेले आहे आणि कढीपत्त्याची 5-6 पानं आहे ती तोडून टाकून घेतो आहे आपण. कढीपत्त्याची खूप छान टेस्ट येते याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपण जिरं टाकलेलं आहे आणि 3 छोट्या साईजचे बटाटे घेतले. बघू शकता किती छोटा साईज आहे आणि त्याला बॉईल करून तो क्रश करून घेतो आहे.
आणि बटाट्याच्या टेस्ट पण वाढते आणि त्याला आपल्या भाज्यांना बाइंडिंग पण मिळतं आणि टिक्की पण खूप छान लागते. 1 टीस्पून आपण चाट मसाला टाकला आहे, हाफ अ टीस्पून आपण काळी मिरी पावडर टाकलं आहे, हाफ अ टीस्पून आपण चिली फ्लेक्स टाकतो आहे. चिली फ्लेक्सचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या भांड्याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देतो आहे आणि आपण जे पोहे 10 मिनटं भिजवून घेतलेले आहे त्याला आता आपण छान क्रश करून एकदम स्मूथ करून घेतो आहे. बघू शकता किती स्मूथ झालेले आपले पोहे. आणि पोहे आपण आता ह्या मिश्रणामध्ये आपल्या सगळ्या भाज्यांच्या त्याच्यात टाकून त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आणि त्याला छान मिक्स करून घेतो आहे. आता बटाट्यांनी आणि पोह्यांनी त्या भाज्यांना छान बाइंडिंग येत आहे आणि पोह्यामुळे टेस्ट पण छान येते याची. आता सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आत्ता आपण जर या पिठाची टिक्की केली आणि ती तळली तर ते भाज्या आहेत त्या सगळ्या सेपरेट होतील. त्याच्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ आपण 1.5 चम्मच टाकून घेतो आहे, 1.5 चम्मच आपण बेसन पण टाकून घेतो आहे. आणि जर मिक्स करून घेतल्यानंतर अजून आवश्यकता वाटली, जरा मॉइश्चर असेल तर अजूनही पीठ टाकू शकता. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि आता आपलं मिश्रण आहे ते कोरडं व्हायला लागलेलं आहे पीठ टाकल्यामुळे. आता त्याच्यामध्ये थोडेसे क्रश केलेले आपण मक्याचे दाणे आहेत ते टाकून घेतो आहे, जे बाजूला काढून ठेवले होते. अख्खे दाणे पण ठेवू शकता इथे तुम्ही आणि ते टाकून घेऊ शकता. आता इथे कोथिंबीर आहे बारीक चिरलेलं ते टाकून घेतलेलं आहे आणि याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि याला 10 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवतो आहे. म्हणजे पीठ आहे ते व्यवस्थित आपल्या पाणी जे आहे ते सगळं शोषून घेतील. आता 10 मिनटं झालेले आहे. आता आपलं पीठ आहे ते एकदम छान घट्ट झालेले आहे आणि आता आपण त्याचे गोळे करून घेतो आहे. बघू शकता जेवढ्या साईज आपल्याला टिक्कीचा हवा आहे त्या साईजचे आपण गोळे करून घेतो आहे. अशा प्रकारे आपण सगळे गोळे करून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे की गोळे करायच्या आधी एकदा थोडंसं आपलं मिश्रण आहे ते खाऊन बघायचं, काय तिखट मीठ सगळं ॲडजस्ट करायचं असेल ते ॲडजस्ट करून मग गोळे करून घ्यायचे. एवढ्या साहित्यामध्ये माझे 18 गोळे झालेले आहे. बघू शकता एवढा साईज आहे गोळ्यांचा. आणि आता आपण हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि या गोळ्यांची आपण टिक्की करून घेतो आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराची टिक्की तुम्ही बनवू शकता. इथे मी त्याला गोल आकारच देते आहे. त्याला छान सगळ्या बाजूनी प्रेस करून घ्यायचं आणि बघू शकता किती छान टिक्की तयार झालेली आहे. त्याचं थिकनेस बघा, खूप जास्त जाड नको आहे आणि खूप पातळ नको आहे. खूप जाड ठेवली तर भाज्या आतल्या कच्च्या राहतात आणि पातळ असेल तर टिक्की इतकी छान लागत नाही. तर साधारण एवढा थिकनेस ठेवायचा आणि अशा प्रकारे आपण सगळ्या टिक्क्या करून घेतो आहे. ज्या प्लेटमध्ये ठेवायची आपल्याला टिक्की त्यालाही आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे आपण टिक्क्या करून घेतलेल्या आहे.
आता बघू शकता आपण एवढ्या टिक्क्या करून घेतलेल्या आहे आणि आता याला तळून घेतो आहे. तळायसाठी आपण गॅसवर तेल गरम करून घेतलेले आहे. तेल हे मीडियम टू हाय गरम केलेलं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही तेल. आणि त्याच्यामध्ये आपण टिक्की टाकून घेतो आहे. सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायचे काही सेकंद आणि जसं आपले टिक्की टाकून झालं आहे तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्याला काही सेकंद होऊ द्यायचं आणि मग अलटून पलटून घ्यायचं. बघू शकता किती छान झालेलं आहे ते, सेट होतं याच्याने टिक्की आणि ती मग फुटत नाही. बघू शकता कुठेही फुटलेली नाही आहे टिक्की किंवा त्याचा आकार पहा किती छान तसाच्या तसा आहे. आणि त्याला आता आपण मीडियम फ्लेमवरच शिजवून घेतो आहे. अगदी शेवटले 2 मिनटं आहे ते कमी गॅसवर शिजवायचं, म्हणजे आतल्या भाज्या आहेत त्या छान शिजल्या जातात आणि बाहेरचं कवर आहे ते एकदम क्रंची होतं. आता बघू शकता किती छान रंग आला आहे आणि आपली टिक्की छान तळून झालेली आहे. आता तेल निथळून घेतो आहे आणि या टिक्कीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि अशाच प्रकारे बाकी टिक्की करून घेतो आहे. बघू शकता त्याचा रंग किती छान आहे, कुठेही फुटली नाही आहे आणि एकदम छान टिक्की आपली कुरकुरीत तयार झालेली आहे. आता बघू शकता ही टिक्की कशी दिसते ते, एकदम बाहेरनं क्रंची आहे. आता यातली एक टिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता आतनं किती छान शिजल्या आहे सगळ्या भाज्या आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही टिक्की, कणसाची टिक्की तयार झालेली आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतो आहे. मक्याच्या कणसाची टिक्की फारच टेस्टी झालेली आहे आणि एकदम झटपट होते आणि ही टिक्की तुम्ही स्टार्टर म्हणून करू शकता. जितकं कमीत कमी मॉइश्चर राहील भाज्यांमध्ये तेवढी टिक्की ती छान होते, आतनं पण छान राहते आणि क्रंची राहते. मी सांगितलेल्या टिप्सचा वापर केला तर तुम्ही छान टिक्की बनवू शकता आणि सगळ्यांना नक्की आवडेल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.